Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. देगलूर शहरातील पवित्र दत्त मंदिरात पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांच्या हस्ते आरती व प्रसाद वाटपाने देगलूर टाइम्स लाईव्ह या डिजिटल माध्यमाच्या शुभारंभाचा सोहळा संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. साप्ताहिक देगलूर टाइम्सचे मुख्य संपादक गजानन शेषेराव टेकाळे यांनी मागील 2 वर्षापासून पत्रकारितेच्या माध्यमातून गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी महत्त्वाचे कार्य केले आहे. हे कार्य अधिक प्रभावी आणि जलद गतीने होण्यासाठी देगलूर टाइम्स लाईव्ह या डिजिटल प्लॅटफॉर्मची सुरुवात करण्यात आली आहे. याप्रसंगी पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांनी देगलूर टाइम्सच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक करून नवीन डिजिटल माध्यमासाठी शुभेच्छा दिल्या. समाजातील वंचित घटकांसाठी सातत्यानं काम करणाऱ्या या माध्यमाची वाटचाल अधिक यशस्वी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. संपादक गजानन टेकाळे यांनीही गोरगरीब आणि वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी गेली 2 वर्षे आम्ही कार्यरत आहोत. आता हेच कार्य अधिक प्रभावीपणे करण्यासाठी डिजिटल माध्यमातून देगलूर टाइम्स लाईव्ह सुरू केलं आहे, असं सांगत समाजहितासाठी सतत कार्यरत राहण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, दत्त मंदिर संस्थानचे अध्यक्ष तथा सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक व्यंकटेश रणवीरकर, राष्ट्रवादीचे युवा जिल्हा कार्याध्यक्ष विक्रम नागशेटीवार, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख महेश पाटील आणि देगलूर टाइम्सचे कार्यकारी संपादक शेख अस्लम, संतोष मणधरणे, अनिल पवार, मनोज बिरादार, धनाजी जोशी, अमोल कुमार शिंदे, रियाज अत्तार, नागेश पलपवार, गजानन शिंदे आदी उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संपादक गजानन टेकाळे यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मिलिंद वाघमारे यांनी केलं व देगलूर टाइम्स लाईव्हचे तालुका प्रतिनिधी धनाजी देशमुख यांनी आभार प्रदर्शन केलं. आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.